दिवाळीचे पाच दिवस असतात ना ते कोणते कोणते आहेत ते तुम्हाला सांगायचे वसुबारस धनतेरस नरक चतुर्थी दिवाळी आणि भाऊबीजी धनेत्री देशी म्हणजे पहिलं पाणी म्हणतात त्याला धनैत्री देशी असते आणि त्यानंतर लक्ष्मीपूजन आणि त्यानंतर दुसरं पाणी जे म्हणतात गुढीपाडवा आणि भाऊबीज धनतेरस लक्ष्मीपूजन भाऊबीज अजून माहिती आहे का वसुबारस दिशा आयमद्वितीया आणि लक्ष्म लक्ष्मीपूजन आणि पाडवा लक्ष्मीपूजन धनतेरस भाऊबीजी दिन, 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 दिवाळी वसुबारस धनत्रयोदशी नरक चतुर्दशी लक्ष्मीपूजन पाडवा आणि भाऊबीज